Buldhana जिल्ह्यातील खामगाव येथील गोसे विज्ञान कला व वाणिज्य महाविद्यालयाच्या वतीनं ज्ञानगंगापूर गावात राष्ट्रीय सेवा योजना पथक विशेष श्रमसंस्कार शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. महाविद्यालयाचे विशेष हिवाळी श्रमसंस्कार शिबिर ज्ञानगंगापूर या गावी सुरू आहे. या हिवाळी श्रमसंस्कार शिबिरात श्रमदानाबरोबरच विविध कार्यक्रमांची तसेच बौद्धिक मेजवानीची रेलचेल सुरू असून महाविद्यालयीन विद्यार्थी मोठ्या संख्येनं उत्साहपूर्ण वातावरणात याचा लाभ घेत आहे. शिबिरात सकाळपासूनच विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं. गावकऱ्यांच्या सहकार्यानं गावातील ओसाड पडलेल्या स्मशानभूमीची स्वच्छता आणि त्यांचं सौंदर्यीकरणाचं काम हाती घेण्यात आलं. शिबिरातील स्वयंसेवकांनी गावात जलदूत म्हणून रॅली काढून विविध पथनाट्याचं सादरीकरण केलं.
संत गाडगेबाबा amaravati विद्यापीठाशी संलग्नित, त्याचप्रमाणे vidharbh शिक्षण प्रसारक मंडळ द्वारा संचालित गोसे महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना पथकाद्वारा दत्तक ग्राम ज्ञानगंगापूर, तालुका खामगाव, जिल्हा buldhana या ठिकाणी गेल्या आठ दिवसांपासून आमचे विद्यार्थी इथे श्रमदान करीत आहेत. यामध्ये मुख्यत्वे स्मशानभूमीचं सौंदर्यीकरण, त्यामध्ये अगदी ओसाड पडलेल्या स्मशानभूमीमध्ये या ठिकाणी माननीय सरपंच श्री ज्ञानेश्वरदादा महाल्ले पाटील यांच्या सहकार्यानं, तद्वतच माझ्या सहकारी प्राध्यापिका डॉक्टर बोचे मॅडम यांच्या समन्वयानं या ठिकाणी फार मोठं असं भरीव काम स्मशानभूमी तद्वतच ग्राम ज्ञानगंगापूर यासाठी आम्ही करत आहोत. खरं म्हणजे जसं या गावाचं नाव आहे तद्वतच या ठिकाणची ग्रामस्थ मंडळी खूप त्या ठिकाणी सहकार्य त्या ठिकाणी करते आणि खूप चांगल्या पद्धतीचं एक काम जे आहे ते या ग्राम ज्ञानगंगापूरमध्ये होतं आहे.
नमस्कार, मी राष्ट्रीय सेवा योजनेची स्वयंसेविका आणि विद्यार्थी प्रति विद्यार्थिनी प्रतिनिधी कुमारी वैष्णवी रवींद्र गोलाईत. आज आम्ही येथे ज्ञानगंगापूर येथे राष्ट्रीय सेवा योजना अंतर्गत श्रमदान शिबिर आयोजित केले आहे. त्यामध्ये आमचे श्रमदान येथे आठ दिवस चालू आहे. त्यामध्ये आमचा हा संदेश आहे पूर्ण गावकऱ्यांना स्वच्छ स्वच्छता टाळा, स्वच्छता पाळा, रोगराई टाळा. यामधून आम्ही गावकऱ्यांना हा संदेश देऊ की त्यांनी स्वच्छता पाळायला पाहिजे आणि स्वच्छता पाळली की रोगराई कमी होते.
यावेळी राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत ज्ञानगंगापूर या गावाची निवड करून गावातील स्वच्छता, स्मशानभूमी सौंदर्यीकरण यासह गावात विविध कार्यक्रम करून नागरिकांना जागृत केल्याबद्दल सरपंच ज्ञानेश्वर महल्ले यांनी विद्यार्थ्यांचे आभार मानले.
आज आमच्या गावामध्ये गेल्या सात दिवसापासून जी एस कॉलेज अंतर्गत राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून कॅम्पचे आयोजन केले आहे. या कॅम्पच्या माध्यमातून आज आमच्या गावामध्ये स्मशानभूमी वर्षानुवर्ष रखडलेली होती, तिथं स्वच्छता करून सौंदर्यीकरण करण्यात आले आणि याच कॅम्पच्या माध्यमातून आमच्या गावातील रस्ते साफसफाई करून एक गावाला चांगल्या पद्धतीचा संदेश देण्यात आला. तसेच कॅम्पच्या माध्यमातून दररोज होणारे सांस्कृतिक कार्यक्रम हे आम्ही वर्षानुवर्षे टिकवणार.